लोणंद पोलीस स्टेशनचे API Bhosale, IO Sonwalkar आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. सौ अस्मिता राजेंद्र वाघमारे यांनी त्यांच्या व कुटुंबियांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्याचे तसेच 285/2024 व 188/2024 या केसांमध्ये फिर्यादी अनिकेत कांबळे यांचे फेरपुरवणी जबाब लपवणे आणि बोगस टंकलिखित डॉक्युमेंट्स जोडण्याचे आरोप केले आहेत. वाघमारे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध नार्कोटेस्ट घेऊन बडतर्फीची मागणी केली आहे. सौ अस्मिता राजेंद्र वाघमारे यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे की त्यांच्या पतीने त्यांच्याशी फसवणूक करत पुनर्विवाह केला, जो त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडून लपवलेला होता. वाघमारे यांनी या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे.
खूप अन्याय केला आमच्या माझ्या भावाला, माझ्या आईला जेव्हा मारहाण झाली जबरदस्त, तेव्हा काही दखल घेतली नाही, कायदेशीर कारवाई करत नव्हते, तपास करत नव्हते, काहीच करत नव्हते. एवढी मारहाण होऊन गुन्हे दाखल करून गुन्हेगारांना अटक केली नाही, काहीच दोन लहान लहान मुलं घेऊन मी एकटी लढत होते, गुंड मारेकरी घालत होते, तरी पोलीस काय करत नव्हते.
इकडनं एक बसा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.